नमस्कार मित्रो, मी बरकत शेख, राहणार छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद. आजची प्रेस कॉन्फरन्स घेण्याचा संदर्भ असा होता की काही बरेच लोकांची तक्रार किंवा काही बरेच लोकांची कंप्लेंट किंवा मला काही बरेच लोकांचे कॉल आले होते शिक्षण विभागामार्फत की शिक्षण विभागामध्ये काही बरेच लोकांनी किंवा अधिकारी कर्मचाऱ्यांनी खूप घोटाळे केलेले आहे. आरक्षणाच्या नावाखालील दिव्यांग खोटे दिव्यांग प्रमाणपत्र सादर करून आणि खोटे जातीचे प्रमाणपत्र किंवा दाखले सादर करून त्यांची जॉईनिंग केलेली आहे, ते जॉईनिंग झालेले आहे. त्याची जाणीव त्यांच्या वरिष्ठांना असताना त्यांनी आतापर्यंत त्यांच्या पद त्यांच्यावर कोणत्याही प्रकारचा निर्णय घेतला नाही किंवा कोणत्याही प्रकारची कारवाई केली नाही. आम्ही पुढच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये एव्हिडन्स सोबत लवकरच लवकर एक प्रेस कॉन्फरन्स घेऊ आणि ते बरेच शिक्षकांचा पर्दाफाश करू. एक प्रश्न असा होता, दोन वर्षापासून माझे मित्र आहे जाबेर पठाण, ते शासनाकडून प्रत्येक विभागामध्ये, शिक्षण विभाग असो, पोलीस प्रशासन असो, महानगरपालिका असो या शिक्षक मंत्रालय असो, शिक्षण मंत्रालय मुंबई असो, शिक्षक संचालक असो, दोन वर्षापासून एक हक्कासाठी एक लढा घेत आपल्या हातात घेतलेली आहे. पण आतापर्यंत त्यांना कोणत्याही प्रकारचा समाधान तो लांबची गोष्ट, न्याय लांबची गोष्ट, त्यांना समाधानपत्र स्मरणपत्र पण भेटलं नाही. अठरा लाख लोकसं लोकसंख्येचं शहर आहे औरंगाबाद, त्यांचा प्रमुख आहे आमचे संजय शिरसाट साहेब, त्यांचं पत्र पण आहे आमच्या हातात, तुम्ही हे बघू शकता. पालकमंत्री हे जिल्ह्याचा प्रथम नागरिक असतो आणि जिल्ह्याचे प्रथम नागरिकांची कोणत्याही कर्मचारी अधिकारी कोणत्याही प्रकारची बात ऐकत नाही तो सामान्य जनताला न्याय कुठून भेटणार? जाबेरभाई, तुमच्या सोबत काय काय घडलं आणि कसं कसं घडलं तुम्ही हे जनताला सांगा. आणि जनताला मला अपेक्षा आहे, शंभर टक्के मला अपेक्षा आहे की जनता तुम्हाला न्याय देईल. सांगा तुमच्यासोबत काय काय घडलं.
हं. माझं नाव जाबेर पठाण, मी नारेगाव या भागात राहतो आणि एक महानगरपालिकाची शाळा आहे नारेगावमध्ये, ज्या ठिकाणी साडेचार ते पाच हजार मुलं जे इथं शिकतात शाळेमध्ये, त्या शाळेचा मी पालक आहे, स्वतः पालक मी आहे. माझे तीन मुलं त्या शाळेत शिकायला आहे. मागच्या दोन वर्षापासून त्या शाळे मुख्याध्यापक विरुद्ध जे आहे तर तेथील कमीत कमी वीस ते तीस, चाळीस ते पन्नास असे पालक शिक्षण विभाग या ठिकाणी जे तर वारंवार त्या मुख्याध्यापक यांच्या विरुद्ध तक्रार देतात, परंतु शिक्षण विभाग, मनपा आयुक्त, मनपा उपायुक्त, ॲडिशनल कमिशनर रणजित पाटील साहेब यांच्याकडे मागच्या दोन वर्षापासून आम्ही न्याय मागण्याकरता जातोय, परंतु आम्हाला तिथून न्याय नाही मिळाला. मग त्याकरता जे तर आम्ही पोलीस महाराष्ट्र पोलीस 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 स्टेशनला पण आम्ही कळवलं का आमच्यासोबत असा असा अन्याय झालेला आहे आणि आम्हाला न्याय मिळण्यात यावे, परंतु पोलीस प्रशासन यांनी पण आजपर्यंत काही कारवाई केली नाही. आणि काही चार पाच दिवस अगोदर जे तर माझ्यावरती एक गुन्हा, टेक्निकल गुन्हा दाखल केलेला आहे, ते तर मी सिद्ध करणार ते टेक्निकल गुन्हा कसा दाखल केलेला आहे. परंतु मी मला महानगरपालिका येथे न्याय नाही मिळाला, मला पोलीस स्टेशन येथे न्याय नाही मिळाला, मला विभागीय आयुक्त साहेबाकडे न्याय नाही मिळाला, मला कलेक्टर साहेबाकडे न्याय नाही मिळाला या जिल्ह्याचे छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद शहराचे. तर मी पालकमंत्री संजय शिरसाट साहेबाकडे गेलो, ते संजय शिरसाट साहेबकडे साहेबाकडे गेलो, कमीत कमी आठ दिवस चक्कर केली त्यांच्या कार्यालयाला, त्यांच्या घरी आठ दिवस चक्कर करून जे आहे तर मला एक पत्र मिळालं, आपण पाहू शकता. आणि पत्रामध्ये संजय शिरसाट साहेबांनी आमची विनंती, आमची कळकळीची हे बघून सर्व पालक चाळीस ते पन्नास पालक ते आहे तर त्यांच्या घरी गेले. त्यांच्या घरी जाऊन जे तर त्यांनी पालकांची जे तर एक अवस्था बघितली का काय त्रास आहे म्हणून त्या शाळेत सर्व पालकांना, तर त्यांनी पत्र दिला आम्हाला. आम्ही पत्र घेऊन जे तर मनपा आयुक्त या ठिकाणी इन्व्हर्ट केला. इन्व्हर्ट केल्यानंतर जे तर आठ दिवस थांबलो आम्ही. त्यानंतर हा पत्र घेऊन जे तर आम्ही अजून शिरसाट साहेबाकडे गेलो, तर शिरसाट साहेबांनी काय केलं, पत्र बघितला आणि फोन केला आयुक्त यांना, शिक्षण उपायुक्त आयुक्त यांना फोन केला की येणाऱ्या सोमवारी तात्काळ ऑर्डर काढा. हे संजय शिरसाट साहेबांनी स्वतः फोनवर सांगितलं का सोमवारी ऑर्डर काढा, पत्र पण दिला. आणि त्यानंतर साहेबांनी आम्हाला सांगितलं, या शहराचे पालकमंत्री संजय शिरसाट साहेबांनी, आपण सकाळी जाऊन, मी बोललो फोनवर, आपण जाऊन जे तर आयुक्तांना भेटा.
तरी त्यांनी ऐकलं नाही.
तर ऐका ना, मी आयुक्तांकडे जे तर हा पत्र घेऊन गेलो मनपा आयुक्त यांच्याकडे, तीन तास रांगेत बसून जे तर मी हा पत्र घेऊन गेलो. तर जसं पत्र बघितलं त्यांना, त्यांना सांगितलं मी साहेब हे पालकमंत्री संजय शिरसाट साहेबांनी, तर सगळ्यात अगोदर शब्द मनपा आयुक्त जे श्रीकांतचा हा होता, मला माझ्या चेहऱ्याकडे न पाहता पत्राकडे पाहून हे कोण आहे, या शहराचे पालकमंत्री माहित नाही याला.
जिल्हा प्रमुख
हा सर्व पालक ज्यांनी पत्र आणलं शिरसाट साहेबाचं, परंतु हा मनपा आयुक्त म्हणतो हा कोण आहे? मी म्हटलं साहेब हे जिल्ह्याचे पालकमंत्री आहे, तर मी काय करू, बघू चौकशी करू नंतर बघू आम्ही, असं बोलून माझ्या हातात पत्र वापस फेकण्यात आलं.
माझ्या
माझ्याकडे त्याचे व्हिडिओ आहे, मी आपल्या याच्या चॅनलच्या माध्यमातून जे बोलतोय, मनपा आयुक्ताचा माझ्याकडे व्हिडिओ आहे का त्यांनी हा संजय शिरसाट या जिल्ह्याचे पालकमंत्री आहे त्यांचा पत्र फेकून दिलेला आहे माझ्या हातात आणि सांगितलं का बघू नंतर. आज त्या गोष्टीला झालेले दोन महिने, दोन महिन्यापासून जे तर मी वारंवार जे तर शिक्षण विभाग ऍडिशनल कमिशनर रणजित पाटील आणि मनपा आयुक्त यांच्याकडे मी त्यानंतर पण दोन महिने गेलो, तर मला आतापर्यंत फक्त हे सांगण्यात आलेलं आहे का त्या मॅडमच्या विरुद्ध आम्ही कोणतीही कारवाई करत नाही. हे रणजित पाटील यांनी सांगितलं, शिक्षण उपायुक्त पांढरे साहेबांनी सांगितलं आणि आपल्या छत्रपती संभाजीनगर शहराचे महानगरपालिकाचे जे शिक्षण अधिकारी आहेत तीन गोटे साहेब, तीन गोटे साहेबाकडे जर आम्ही सांगितलं साहेब आम्ही नारेगावकडून आलो, तर सगळ्यात अगोदर ते म्हणताय तिकडे जा. शिक्षण अधिकारीची ही दशा आहे. शिक्षण अधिकारी म्हणतो ते पत्र नारेगावचं तिकडे घेऊन जा, कारण की मनपा आयुक्त यांचे काहीतरी नातेसंबंध त्या मॅडम सोबत म्हणजे मुख्याध्यापक सोबत आहे नातेसंबंध, तर त्या नाते संबंधामुळे जे आहे तर आम्ही कोणतीही कारवाई करू शकत नाही. त्यानंतर मी रणजित पाटील ऍडिशनल कमिशनर कडे गेलो. ऍडिशनल कमिशनर साहेबाला सांगितलं का साहेब आपण काही दबावाखाली काम करताय का, राजकीय दबाव, मुख्याध्यापकाचा दबाव, जे आम्हाला दोन वर्षापासून न्याय नाही मिळत. तर त्यांनी सरळ सरळ सांगितलं का तुम्ही आयुक्ताला विचारा. हे ऍडिशनल रणजित पाटील बोलताय, आयुक्तांना विचारा आणि याच्यानंतर जे आहे तर माझ्याकडे तुम्ही आले तर मी तुमच्यावरती गुन्हे दाखल करण्याचं काम हे मी स्वतः करणार. हे तेथील रणजित पाटील जे उपायुक्त आहे आयुक्ताच्या नंतर, ते आम्हाला अशा शब्दात त्या ठिकाणी बोलतायत. तर आम्ही त्यांना विनंती केली की साहेब आपल्याकडे जे संजय शिरसाट साहेबाचं पत्र आलं, फोन आलं, तरी पण आपण कारवाई करू शकत नाही. तर मी कारवाई करणारा कोण होतो मग होऊ शकतो म्हणे, हे रणजित पाटील म्हणताय. कारवाई करणारा आयुक्त आहे, आयुक्ताकडे जा ना, माझ्याकडे काय आहे तुमचं वारंवार वारंवार हे घेऊन येताय तुम्ही. अशा शब्दात आम्हाला आरेरीची भाषा रणजित पाटील यांनी केली आणि यानंतर आमच्या कार्यालयात आला तर तुझ्यावरती आम्ही खोटे गुन्हे दाखल करणार. हीच गोष्ट तेथील मुख्याध्यापक यांनी आम्हाला सांगितलं होतं दोन वर्ष अगोदर का तू माझ्या विरुद्ध जर मनपामध्ये अर्ज पत्र देणार तर तो यावरती खोटा गुन्हा दाखल करणार. परंतु दोन वर्षानंतर पण माझ्यावरती गुन्हा दाखल झाला. मी दोन वर्ष अगोदर पोलीस आयुक्त यांना पत्र दिलेले कमीत कमी दहा ते बारा का साहेब, मी ज्यावेळेस मुलांना शाळेत सोडायला जातो त्या ठिकाणी माझे स्वतःच्या मुलांनी सांगितलं मला की पप्पा आम्हाला जे तर एक एक तास शाळेत मुख्याध्यापक कोंडून मारते, आम्हाला पाणी पिऊ देत नाही, जातीवाद करते आमच्यासोबत. त्या ठिकाणी जे तर आमच्या मुलाला खूप त्रास होतो आणि बाकीच्या सर्वसामान्य पालकांना पण त्रास होतो. त्यामुळे जे
हा
आणि आम्ही आम्हाला जर महानगरपालिका आयुक्त यांच्याकडून न्याय नाही मिळाला व संबंधित विभागाकडून जर न्याय नाही मिळाला तर आम्ही न्यायालयांचे लोकशाही मार्गाने जे तर दरवाजे खटखटवणार आहे आणि आम्ही न्यायालयात पण जाणार आहे. आणि त्यानंतर एक आठ दिवसानंतर लोकशाही मार्गाने महानगरपालिका आयुक्त यांच्या आयुक्त कार्यालयासमोर उपोषणाची तयारी आम्ही केलेली आहे.
कारण
आम्हाला दोन दिवसात माननीय पालकमंत्री संजय शिरसाट साहेब आपण न्याय देण्यात यावे. आणि आमचे समाजसेवक शेख बरकत साहेब बरकत साहेब हे आमच्या सोबत आहे आणि आम्ही सोबत जे आहे तर उपोषणाचा मार्ग लोकशाही मार्गाने स्वीकारणार आहे.
जाबेर भाई, मी तुमच्या सोबत कांदे ना कांदे लावून चोवीस तास उभे आहे न्यायासाठी. मी तुमच्या सदैव सोबत आहे.
धन्यवाद साहेब. आणि आमचे जे कुटुंब प्रमुख पालकमंत्री संजय शिरसाट साहेब या जिल्ह्याचे यांचा जे अपमान कर अपमानित करण्यात आलेला आहे यांच्या पत्राचं यांच्या फोनचं, तर आम्ही जे तर त्यांचा अपमान सहन करणार नाही. आम्हाला जर न्याय नाही मिळाला तर चालेल, परंतु आमच्या या जिल्ह्याचे पालकमंत्री व आमचे कुटुंब प्रमुख यांचा आम्ही अपमान सहन करणार नाही कोणत्याही विभागाकडून. तर आम्ही येणाऱ्या काही दिवसानंतर जे येणाऱ्या आठ ते दहा दिवसानंतर जर आम्हाला न्याय नाही मिळाला तर आम्ही उपोषणाच्या तयारीत आहे न्याय मिळण्याकरता.
तुमचं नाव?
माझं नाव जाबेर पठाण, नारेगाव या ठिकाणून.